नमस्कार, Ovee's recipe तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर व्हिडिओ बघताच तुम्हाला कळलं असेल मी तुमच्याशी आज मस्त अशी ज्वारीची भाकरी शेअर करणार आहे आणि त्याचबरोबर त्याचे भाजणीचे दोन प्रकारही शेअर करणार आहे. तर इथे मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तर दोन भाकरी व्हाव्या इतपत मी इथे पीठ घेणार आहे. तर भाकरी बघा सगळेच बनवतात, असं नाही की भाकरी कोणाला येत नाही, पण त्यातूनही काही काही लोकांना काही प्रॉब्लेम्स असतात. कोणाची भाकरी कडेला अशी चिरली जाते, अगदी पातळ थापली जात नाही किंवा फिरली जात नाही बघा थापताना, नाहीतरी भाजताना देखील काहीतरी प्रॉब्लेम असतोच असतोय. म्हणून त्यांच्यासाठी खास टिप्ससहित मी हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओ तुम्ही नक्की पूर्ण बघा. तर थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला अशा प्रकारे भाकरीचं पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. अंदाज घेत घेतच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. एकदम पाणी नाही घ्यायचं. इथे बघू शकता मी थोडं थोडं पाणी घेऊन हे पीठ मळून घेणार आहे. एकदम पातळही नाही झालं पाहिजे आणि अगदी घट्टही नाही झालं पाहिजे, जेणेकरून आपल्याला भाकरी सहज थापता यावी अशा पद्धतीनेच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. जेव्हा बघा पीठ छान असं मळलं जातं ते आपल्या हाताला जाणवते की हा बाबा आता आपण ही भाकरी व्यवस्थित थापू शकतो. त्यावेळेस आपल्याला असंही मळणं बंद करायचं आहे, नाही तर तोपर्यंत आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे. जेवढं बघा पीठ तुम्ही छान असं मळून घेता तेवढी भाकरी छान अशी टेस्टला लागते. अगदी नुसतं पाणी टाकून मळलं की अजिबात टेस्टला लागत नाही. त्यासाठी असं मेहनत करून थोडंसं भाकरीचं पीठ हे छान असं मळून घ्यावं लागतं, म्हणजे भाकरी आपली छान अशी तयार होते अगदी टेस्टी. तर आता एका भाकरीसाठी साधारणतः मी बघा एवढासा हाताच्या अंदाजाने गोळा तयार करून घेणार आहे. तुम्हाला जसं शक्य होईल तसं तुम्ही करून घ्यायचं आहे. तर इथे मी असा एक गोळा तयार करून घेतलेला आहे आणि भाकरी थापण्यासाठी थोडंसं असं पीठ मी खाली चाळून घेणार आहे परातीवरती, जेणेकरून भाकरी खाली चिटकू नये. तर आपल्याला भरपूर असं पीठ चाळून घ्यायचं आहे, म्हणजे भाकरी छान अशी थापली जाते आणि सरकली जाते बघा. तर एका हाताने बघा मी भाकरी थापून घेणार आहे आणि हा दुसरा आपला जो डावा हात आहे तो असा मी असा साईडला लावून घेणार आहे आणि तो नकळत असा फिरवत राहणार आहे, म्हणजे जेणेकरून आपली भाकरी गोल अशी तयार होईल. तर इथे बघू शकता एक अगदी अलगद आपल्याला ही भाकरी थापून घ्यायची आहे, जास्त जोर नाही लावायचा भाकरी थापताना. आणि थोडीशी बघा भाकरी अशी मोठी झाली की आपण एका हाताने व्यवस्थित ही थापू शकतो. पण जेव्हा सुरुवातीला बघा आपण भाकरी तयार करतो त्यावेळेस आपल्याला असा साईडला हात लावूनच त्याचा गोल छान असा तयार करायचा आहे.
जेव्हा आपल्याला वाटेल की भाकरीचं पीठ आपल्या हाताला चिकटते तेव्हाच असं कोरडं पीठ आपल्या हाताला लावून घ्यायचं आणि पुन्हा अशी छान भाकरी थापून घ्यायची आहे. भाकरी थापताना नेहमी बघा काटच असे छान थापून घ्यायचे म्हणजे भाकरी सरकलही जाते आणि ते बघा बनायलाही छान सुरुवात होते. आता हे बाकीचं जेव्हा बघा आपल्याला वाटतं की भाकरी खाली चिकटते परातीला त्यावेळेस थोडंसं असं पीठ भाकरी हातावरती घेऊन खाली सरकवून घ्यायचं आहे आणि भाकरी थापून घ्यायची आहे. तर इथे मी छान अशी मस्त पातळ भाकरी थापून तयार केलेली आहे. तुम्ही बघू शकता अजिबात साईडला चीर देखील नाही गेलेली, मस्त अशी थापली गेलेली आहे भाकरी. तर भाकरी उचलताना साईडून अशा आपल्याला अगोदरच्या कडा व्यवस्थित ही करून घ्यायच्या आहेत, एकदम उचलायची नाहीये. आणि ज्यावेळेस आपण बघा भाकरी टाकणार, पूर्ण आपली भाकरी थापून तयार होते त्यावेळेस आपल्याला गॅसची फ्लेम ही फुल करून घ्यायची आहे आणि तवा छान असा तापून द्यायचा आहे. भाकरी थापताना आपल्याला गॅसची फ्लेम ही बारीकच ठेवायची आहे आणि जेव्हा पूर्ण भाकरी थापून होईल त्यावेळेस गॅसची फ्लेम फुल करून घ्यायची आहे. तुमचा तवा जर जाड असेल तर तुम्ही तवा अगोदर तापवून घ्यायचा आहे. हा पातळ तवा असल्यामुळे थापून झाल्यानंतरच मी गॅसची फ्लेम फुल करून तवा असा छान तापून दिलेला होता. आता आपल्याला पाणी अशा प्रकारे बघा मी जसं पाणी लावलं तसं आपल्याला साईडून पूर्ण पाणी लावून घ्यायचं आहे. एकदम पाणी टाकायचं नाही, थोडं थोडं करून लावून घ्यायचं आहे अंदाज घेत घेत. जर तुम्ही जास्त पाणी लावलं की भाकरी बघा अशी गिजगी होते, तर थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला अंदाज घेतच ही भाकरी पूर्ण भाकरीला पाणी लावून घ्यायचं आहे. पाणी लावल्यानंतर थोड्या सेकंदाने आपल्याला अशा बघू शकता भाकरीच्या कडा पूर्ण अशा सोडून भाकरी आपल्याला पलटवून घ्यायची आहे. एकदम आपल्याला उलातनं घालून पलटवायची नाही, अगोदर त्याच्या कडा अशा सोडवून घ्यायच्या आहेत. तर थोड्या वेळाने बघा आपण चेक करूया आपली भाकरी खालून अशी भाजली गेलेली आहे की नाही ते. तर इथे बघू शकता आपली भाकरी नाही भाजलेली. तर गॅसची फ्लेम आपल्याला फुलच ठेवायची आहे आणि आपल्याला भाकरी भाजून घ्यायची आहे. तर इथे बघा भाकरी आपली छान अशी भाजली गेलेली आहे फुल गॅसवरती. आता गॅस मी बारीक करून घेणार आहे आणि हा जो तवा आहे तो साईडच्या गॅसवरती ठेवून देणार आहे आणि तुम्हाला मी ही पद्धत भाकरी भाजायची दाखवणार आहे. ही डेलीसाठी मी वापरते बघा, डेली मी अशीच भाकरी भाजून घेते. खूप छान अशी चुलीवर भाजल्यासारखी ही भाकरी भाजली जाते. तर इथे बघायचं, तिथे मी हात लावत आहे, तुम्ही हात नाही लावायचा, उलातनाच्या साहाय्याने असं तुम्हाला भाजून घ्यायची अशा पद्धतीने. तर इथे बघू शकता तुम्ही उलातनं ठेवूनच भाजून घ्यायची आहे. जर नवीन प्रकारे अशा प्रकारे तुम्ही जर भाजत असाल तर.
भाकरी भाजताना नेहमी चेक करायचं की जिथून वाफ येते तिथे अजिबात हात नाही लावायचा, नाही तर वाफेने बघा हाताला चटका बसतो. तर इथे बघा भाकरी आपली छान अशी भाजून तयार झालेली आहे, मस्त अगदी चुलीवर भाजल्यासारखी. तर पुन्हा दुसरी भाकरी देखील मी मगाशी थापली त्या प्रकारेच थापून घेतलेली होती आणि गॅसची फ्लेम फुल केली आणि भाकरी बघा याच्यावरती टाकून दिलेली आहे तव्यावरती. आणि इथे बघू शकता थोडं थोडं पाणी घेऊन मी अशा पद्धतीने लावून घेणार आहे. असं पाणी अशा प्रकारे बघा पाणी आपल्याला पसरवत राहायचं आहे, जेवढं आहे तेवढं असं पसरवायचा प्रयत्न करायचा आहे. जास्त पाणी नाही लावायचं, नाहीतरी भाकरी अशी एकदम आपली चिकट गिजगी होते. तर पुन्हा बघा काही सेकंदांनी ही भाकरी पलटवून घेणार आहे. अगोदर आपल्याला अशा कडा सोडवून घ्यायच्या आहेत आणि मगच भाकरी पलटवायची आहे, नाहीतरी मध्ये बघा ही भाकरी तुटली जाते. तर आपली भाकरी बघा खालून भाजली नाही गेली, त्यासाठी आपल्याला अजून छान प्रकारे भाजून घ्यायची आहे. तर इथे बघा आता थोड्या वेळाने आपण चेक करूयात आपली भाकरी भाजली गेलेली आहे की नाही ते. तर आपली छान अशी भाकरी भाजून तयार आहे आणि आता ही भाकरी अशीच मी या तव्यामध्ये पालथी घालून घेणार आहे आणि भाजून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता ही एक पद्धत आहे भाकरी भाजण्याची आणि जी अगोदर मी दाखवली ती. तर तुम्ही देखील अशा पद्धतीने ज्वारीच्या भाकरी करून बघा, खूप छान होतात. आणि जशी पहिली पद्धत दाखवली भाजण्याची तशी जर भाजली तर अगदी चुलीवर भाजल्यासारख्या होतात. तर इथे बघा खूप छान अशी अशा पद्धतीने देखील भाकरी भाजली जाते. जर कोणाला भाकरी करण्यासाठी बघा प्रॉब्लेम येतो, काही काही लोकांना भाकरी करणंही खूप अवघड वाटतं, तर ही अवघड नाही, अगदी सोपी पद्धत आहे. तुम्ही एक दोनदा ट्राय करून बघा, नक्की शिकून जाल. तर इथे बघा भाकरी आपली छान अशी भाजून तयार झालेली आहे. तर अशा तुम्ही दोन पद्धतीने भाकरी नक्की ट्राय करून बघा, भाजून बघा. तिथे तयार आहे आपली मस्त अशी ज्वारीची भाकरी. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा.